सुप्रभात. माझं नाव सुयोग किशोर आगमारे आणि तुम्ही बघताय चारशे सी सी वाला. तर आज आहे दिवस विसावा. काल मी ब्लॉग टाकला नाही, काल म्हणजे आज, की वर्कलोड भरपूर होता ऑफिसमध्ये आणि त्यामध्ये रेकॉर्डिंग नाही करता आली आणि त्यात कोणीतरी माझ्या गाडीला सकाळीच असं टच करून ठेवलेलं, तर नेमप्लेट पुढची वाकडी झाली. तर हां, तर नवीन जोशात, नवीन दिवसात आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघूया जे आहे ते नॉर्मल रेग्युलर दिवसाचा ब्लॉग असणार आहे. आणि काही जर एक्स्ट्राऑर्डिनरी घडलं की एक्स्ट्राऑर्डिनरी किंवा असं दाखवण्यासारखं घडलं तर ते तुम्हाला दाखवायलाच. आणि करूया दिवसाची सुरुवात आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट ऑफिसच्या वाटेकडे. तर चला, तर आज काय दाखवण्यासारखं एवढं आहे नाही, पण ठीक आहे. आता जे ऑफिसमध्ये जातो आणि आज पण वर्कलोड भरपूर आहे, तर आज कदाचित लेट होऊ शकतं निघायला आज पण. तर भेटतो ऑफिसमध्ये, बघू काय असेल तर अपडेट देत राहील. तर चला, आता सुटलो ऑफिसवरनं आणि निघालो प्रॅक्टिसला. आणि आज थोडा दहा वीस मिनटं उशिरा लेट निघालो. काल तर दोन अडीच तास लेट झालेला मला. म्हणजे साडेनऊचं ऑफिस, साडेनऊ वाजता, आणि काल मी निघालो तिकडून आठ वाजता, म्हणजे जवळ जवळजवळ साडेदहा तास ड्युटी झाली काल.
चलो.
आणि ह्या माझ्या कपड्याला इग्नोर करा की मला चेन चेन साफ करायचे गाडीचे आणि थोडं हँडलच्या इथे थोडं गंज पकडलं आहे, जंग पकडला आहे, तर तो डब्ल्यू डी फॉर्टी मारून तो क्लीन करायचा आहे, तर त्याच्यासाठी तो कपडा आणून ठेवला तिकडे, तर त्याला इग्नोर करा. आणि निघालो आता प्रॅक्टिसला, बघू काय प्रॅक्टिस नंतर कुठे गेलो खाया प्यायला तर, नाहीतर काय आहेच नॉर्मली नॉर्मल डे माझा, तर प्रॅक्टिसवरनं डायरेक्ट घरी. तर बाकी तुम्ही बघत राहा पुढे काय घडते काय नाही. तर भेटतो तुम्हाला.
या इलेक्ट्रिकल स्कूटरवाल्याचे तर ना वैताग आणला यांनी भाई. गाडी चालवतोय, सरळ जातोय, राईटला जातोय तर राईटला येतोय, लेफ्टला चाललोय तर लेफ्टला येतोय, म्हणजे जाऊनच देत नाही पुढे, ओव्हरटेक करूनच देत नाही. आणि मोठा शपथ आहे, ह्याला हेट द्या. काय माहिती कुठल्या ह्याच्यात नुसता वाकडा तिकडा चालवतोय मगातपासून. आणि तेव्हा माझा कॅमेरा पण बंद होता म्हणून रेकॉर्डिंग नाही करता आली. आत्ता पण मला जाऊनच नव्हता देत पुढे, म्हणून रेकॉर्डिंग चालू केली तर आता नॉर्मल चालवायला लागला, नाही तर मगातपासून सापारका चालवतोय गाडी. डुक्कर साला. जा बाबा जा पुढे जा, नशीब मला जागा भेटली. तर हा तेच कॉर्पोरेट. आता काहीच वेळात मी चाललोय ग्राउंडला. दोन तीन दिवसाच्या गॅपनंतर मी चाललोय ग्राउंडला. तर एक्साइटमेंट आहे आणि बघू आता प्रॅक्टिस कशी होते. आणि काय माहिती आज काय जोश, नुसती गाडी जोरात चालत, आता पण वाचलो हा बघ. हां तर लावतो गाडी आणि जातो प्रॅक्टिसला, तर भेटतो.
कुठल्या सोहमचा?
तर प्रॅक्टिसवरनं निघालो. आज चड्डी ओली होसपर्यंत प्रॅक्टिस केली आणि आज म्हणजे जास्त तर प्रॅक्टिस माझ्याकडनं झाली नाही, कारण अजून नीचा प्रॉब्लेम काय सॉल्व्ह होत नाही, तर जास्त त्याच्यावर प्रेशर पण देता येत नाही आहे.
अच्छा, कसं काय? कधी कधी ते माझ्यापर्यंत खबर पोचवायला, माझ्यापर्यंत खबर पोचवायला झालं ते.
तर I hope so की काय मेजर प्रॉब्लेम नसेल. तर एक जण मला बोलला मित्र की एम आर आय वगैरे काढावं लागेल, पण एवढी मोठी गोष्ट नाही आहे ती की एम आर आय काढावं लागेल. थोडंसं बेंट वगैरे व्हायला गुडघा प्रॉब्लेम होतो आहे, तर तीच ताकद वगैरे लागत नाही आहे काय नीट जी लागली पाहिजे माझी नेहमीसारखी. तर हां, तर तोच एक स्पीड फॅक्टर माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे की मला जोरजोरात धावायची सवय आहे पहिल्यापासून.
वय आहे का यांचं अफेअर बिफेअर करायला
आणि म्हणजे स्पीड म्हणजे मी त्याच्यावर रिलायबल आहे खूप त्या गोष्टीवर, आणि तीच गोष्ट माझ्याकडनं होत नाही. पुश फॉ करतोय पण तेच आहे की लिमिट असते प्रत्येक गोष्टीला, तर ती लिमिट वाटतं संपली आहे त्याच्या गुडघ्याची, तर त्याच्यासाठी काहीतरी उपचार वगैरे करावेच लागणार आहे.
तुला त्यांना
तो बोन एवढा वाजतो एक धावताना की, आणि तो मसल पण असा हात लावला की त्याच्यातनं असं एकदम असं हाडाला कसा आवाज येतो कट कट, तसा तो बोनचा आवाज येतोय.
चले.
तर हां तेच आहे. आणि अचानक इच्छा झाली की जरा आलू चिली खाऊ, आणि माझा फेवरेट स्पॉट आहे आणि हा प्युअर व्हेज आहे चायनीजवाला, तर याच्याकडे ट्राय करा, खोपटला आहे. तर आलू चिली याच्याकडे संपलेली, तर आम्ही ट्राय केलं की मंचुरियन, चला मग ॲटलिस्ट ग्रेव्ही मंचुरियन तरी खाऊ. थोडंसं दोघांनी आम्ही घेतलं, मी आणि माझा मित्र आहे, तर आम्ही गेलो तिकडे खायला.
तर खाऊन पिऊन झालं आणि पैसे देऊन मग निघतो तिकडे घरी, घरच्या वाटेकडे. तर चला, तर हां, असा होता माझा आजचा दिवस की काम, कामावरनं घरी, ॲक्च्युली कामावरनं प्रॅक्टिसला, प्रॅक्टिसवरनं थोडंसं काय गेलो तर फिरायला आणि मग तिकडून घरी, मग जेवाय, एवढं सगळं करून पण घरी जाऊन जेवावं लागतं, नाहीतर मम्मी आहेच दणके द्यायला. तर हां तर हां तेच की कामामुळे मला रेग्युलर ब्लॉग टाकता येत नाही आहे. म्हणजे रेग्युलर म्हणजे आता एकोणीस दिवस तर टाकला कंटिन्यू, तर विसावा दिवस मला कंटिन्यू टाकताना आला. तर ट्राय करेन की रेग्युलर टाकत जाईल म्हणजे. आणि आहे थोडा ग्रो व्हायचा प्रयत्न करतो या गोष्टीमध्ये आणि थोडं कम्फर्टेबल व्हायचा. कम्फर्टेबल तर झालो आहे, पण ट्राय करायचं आपल्याला अजून ग्रो व्हायचा, अजून थोडं इम्प्रूव्हमेंट करायला काही काही गोष्टी. तर हां, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की सांगा. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि मी भेटतो तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओला. Okay, tata, bye bye, good night, see you.